झोमॅटोचे सीईओ दीपेंद्र गोयल यांनी नुकतंच एका चॅनलवर मुलाखत दिली. त्या पॉडकास्टमध्ये त्यांच्या डोक्यावर एक छोटीशी चिप लावलेली दिसली. हा नेमका काय प्रकार म्हणून सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर त्याची चर्चा होते. तर या चिपला टेम्पल गॅजेट असं म्हणतात. पण हे टेम्पल गॅजेट नक्की काय आहे, ते कशासाठी वापरलं जातं आणि दीपेंद्र गोयल यांनी ते का लावलं होतं ते सांगतो. रील शेवटपर्यंत पहा. तर हे टेम्पल गॅजेट काही झोमॅटोचं नवीन प्रॉडक्ट नाही आहे, ते एक एक्सपेरिमेंटल वेअरेबल डिव्हाइस आहे जे आपल्या मेंदूतलं रक्तभिसरण रिअल टाईममध्ये ट्रॅक करतं. यामागची कल्पना साधी पण जरा धक्कादायक आहे. आपल्या मेंदूत रक्त कसं वाहतं, ते वयाबरोबर कसं बदलतं आणि त्याचा वृद्धत्वावर काय परिणाम होतो हे समजून घेणं हे सगळ्या चिपमधून केलं जातं. अनेक सायंटिस्टच्या मते मेंदूतला ब्लड फ्लो हा न्यूरोलॉजिकल हेल्थसाठी एक मोठा संकेत आहे. दीपेंद्र गोयल स्वतः गेल्या एक वर्षापासून या डिव्हाइससाठी टेस्ट करताय. हे सगळं त्यांच्या वैयक्तिक संशोधन उपक्रमाशी जोडलं आहे. त्यांनी या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत जवळजवळ दोनशे पंचवीस कोटी रुपये स्वतः गुंतवले आहेत. पण हे सगळं का आणि कशासाठी? तर यामागे आहे त्यांचा ग्रॅव्हिटी एजिंग हायपोथेसिस, ज्यामध्ये गुरुत्वाकर्षणाचा मेंदूतल्या ब्लड फ्लोवर आणि वृद्धत्वावर दीर्घकालीन परिणाम होतो असा दावा केला जातोय. पण यावर जगातले काही तज्ज्ञ शंका उपस्थित करतायत. हे टेम्पल गॅजेट अजूनही रिसर्च स्टेजमध्ये आहे, पण या पॉडकास्टमधल्या त्या एका व्हायरल मोमेंटमुळे ब्रेन मॉनिटरिंग, वेअरेबल टेक आणि मानवी वृद्धत्वावरची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. तुम्हाला यावर काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.